मानेच्या पट्ट्यावरून राऊत आणि फडणवीसांमध्ये जुंपली आहे. देवेंद्र फडणवीसांनी मानेच्या पट्ट्यावरून उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय. त्यावर चिडलेल्या राऊतांनी तोंडाचा पट्टा चालवून फडणवीसांनाच घायाळ केलंय.
मुख्यमंत्र्याच्या मानेला पट्टा दिसला की सिंहासन सिनेमा आम्हाला आठवतो.
देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावण्यासाठी सिंहासन सिनेमाची आठवण काढली. सिंहासन हा सिनेमा राजकीय स्थितीवर भाष्य करणारा. सिंहासन सिनेमातील प्रसंग आताच्या कोणत्याही राजकीय प्रसंगाशी साम्य सांगणार आहे. सरकार संकटात असताना सिनेमातील मुख्यमंत्र्यांच्या पात्रानं मानेला लावलेला पट्टा आणि उद्धव ठाकरेंनी लावलेला मानेचा पट्टा यात फडणवीसांना साम्य दिसलं.
आम्हाला देखील परिस्थिती अनुरूप नाटक किंवा सिनेमाचं स्मरण होतं. जसं मुख्यमंत्र्याच्या मानेला पट्टा दिसला की सिंहासन सिनेमा आम्हाला आठवतो. आताच्या मुख्यमंत्र्यांना पट्ट्याची गरज पडत नाही. मी कुणाबद्दल बोलतो हे सांगण्याची आवश्यकता देखील नाही.
फडणवीसांनी मानेच्या पट्ट्याचा विषय काढल्यानंतर संजय राऊतांनी शब्दांची समशेर उपसली. राऊतांनी फडणवीसांच्या गळ्यात कुणाचा पट्टा आहे असा जाहीर सवालच उपस्थित केला.
मानेचा पट्टा हा एक आजार असतो. असे आजार अनेकांना होत असतात. अमित शाही आजारी असतात, मोदी आजारी पडू शकतात, पण त्या मानेच्या पट्ट्यापेक्षा त्यांच्या गळ्यात जो दिल्लीच्या गुलामीचा पट्टा घातलेला आहे ना, तो महाराष्ट्राला वेदना देणार आहे. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या गळ्यात एक पट्टा बांधला आहे आणि दिल्ली त्या पट्ट्याला खेळवत बसली आहे.
सिंहासन सिनेमात राजकीय शह काटशहांची गुंफण व्यवस्थित मांडली आहे. गेल्या 5 वर्षातलं राजकारण पाहता महाराष्ट्राच्या राजकारणावर आता सिंहासन 2 हा सिनेमा काढायला हरकत नाही. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.